बातमी जत तालुक्यातून येते. जत तालुक्यातील उमदी बस स्थानकाच्या ठिकाणी नगर विजयपूर राष्ट्रीय महामार्गावर गावाजवळ गतिरोधक बसवून देण्याची मागणी नागरिक आणि तालुका पाणी संघर्ष समितीच्या वतीनं करण्यात आली आहे. उमदी बस स्थानकाच्या ठिकाणाहून नगर विजयपूर राष्ट्रीय महामार्ग गेलेला आहे आणि या महामार्गावर दोन ते तीन ठिकाणी गतिरोधक बसवून देण्याची मागणी नागरिक आणि पाणी संघर्ष समितीच्या वतीनं करण्यात आली आहे. गतिरोधक नसल्याने या रस्त्यावर सहा महिन्यात अपघाताने अनेकांचे जीव गेले आहेत, तर शेकडो जण जखमी आहेत. गेल्या महिन्याभरात या अपघातामध्ये तिघांचा जागीच मृत्यू झालेला आहे, तर अनेक जण जखमी झाल्याच्या घटना घडलेल्या आहे. अशा अपघाताच्या घटना ह्या नित्याच्याच झालेल्या आहेत. नगर विजयपूर राष्ट्रीय महामार्ग उमदी ते विजयपूर या मार्गावर अपघात हे सातत्यानं घडत आहेत, होत आहेत. यामध्ये सर्वसामान्यांचे जीव जात आहेत. त्यामुळे उमदी बस स्थानकाच्या ठिकाणी गतिरोधक बसवून देण्याची मागणी तालुका पाणी संघर्ष समिती व उमदीकरांनी केलेली आहे. महामार्ग प्रशासन व संबंधित पी डब्ल्यू डी विभागाने दुर्लक्ष केल्यास स्वतः तालुका पाणी संघर्ष समितीच्या वतीने नाईलाजाने महामार्ग खोदून गतिरोधक बसवावे लागतील असा इशारा देखील देण्यात आला आहे. नगर ते विजयपूर रस्त्यावरील उमदी बसस्थानक जवळ दैनंदिन वाहनांची गर्दी वाढत आहे. अवजड वाहने, ओव्हरलोड गाड्या ये जा करत आहेत आणि या वाहनांचा वेग पाहता सर्वसामान्यांना या ठिकाणी जीव मुठीत घेऊन ये जा करावी लागत आहे. गेल्या सहा महिन्यात अपघाताने अनेकांचे जीव गेले आहेत, तर शेकडो जण जखमी झाले आहेत. शिवाय किरकोळ अपघाताचे प्रमाणही वाढले आहे. सातत्याने होणाऱ्या या वाहतुकीच्या कोंडीमुळे पादचारी प्रवाशांना जीव मुठीत घेऊन ये जा करावी लागत आहे. अपघात होऊन जीव गेल्यास याला जबाबदार कोण, असा सवाल नागरिक विचारित आहेत.